नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Aruna vlogs and shorts. तर आज आपण बनवणार आहोत वांग्याचा रस्सा भाजी आणि भाकरी. तर आपण सुरुवातीला वांगी स्वच्छ धुवून छान अशी काप करून घ्यायचे आहेत. देठापासूनच वांगं कट करायचं आहे, म्हणजे बरोबर मधोमध कट होईल. आणि ते व्यवस्थित कट करून ते पाण्यामध्ये ठेवून द्यायचे आहेत, कारण वांगे आपले पाण्यामध्ये ठेवले तर ते काळे पडणार नाहीत, कारण आपल्याला वांग्याला फोडणी द्यायला थोडासा वेळ लागेल. त्याच्यामुळे वांगी आपली छान अशी राहिली पाहिजेत, पांढरी जशी आतून पांढरी शुभ्र आहेत ना तशी राहिली पाहिजे. त्याच्यासाठी आपण त्याला पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहोत. तर इथं मी एक अर्धा कांदाच कट करून घेतलेला आहे, असा छान असा बारीक कट केलेला आहे. नंतर आपण कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि कोथिंबीर ही मी बारीक अशी कट करून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. चला आता आपण फोडणीची तयारी करून घेऊयात. तर मी कढई ठेवलेली आहे तापत, त्याच्यामध्ये तेल घेतलेलं आहे 2 चम्मच आणि जिरे मोहरीची फोडणी दिलेली आहे. तर यामध्ये आपण लगेचच टाकायचं आहे कढीपत्ता, आलं लसूण पेस्ट आणि खोबरे हिरव्या मिरचीचा आपण कुटून घेतलेला आहे मिक्सरमध्ये वाटण, ते पण टाकून घ्यायचं आहे. आणि कांदा, थोडीशी कोथिंबीर आपल्याला एकत्रच असं तेलामध्ये टाकून चांगलं भाजून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही मी कशा पद्धतीने हलवून घेते, कारण आपल्याला त्याचा थोडासा कलर चेंज होऊस तोपर्यंत आणि आपल्या ज्या म्हणजे आपण जे टाकलेलं त्यामध्ये बारीक कांदा, आपलं वाटण, थोडीशी कोथिंबीर असेल आणि कढीपत्ता, ते चांगला असं आपण तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. थोडा टाईम लागू द्यायचा, पण एकदम व्यवस्थित ते असं भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून कांद्याचा कच्चापणा त्यातून गेला पाहिजे, आलं लसूण पेस्टचा पण कच्चापणा त्यातून गेला पाहिजे, असा स्मेल वगैरे येता कामा नये. त्याच्यामुळे छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही छान असं आपलं भाजलं जात आहे कढईमध्ये. पूर्ण ते वाटणाला पूर्णपणे असं तेल सुटत आहे बघा तुम्ही, कारण आपलं ते वाटण खूप छान असं भाजून निघत आहे. तर आता आपल्याला वाटणासाठी म्हणजे रस्सा बनवण्यासाठी आपल्याला थंड पाणी नाही घ्यायचं आहे, तर ते आपल्याला चांगलं उकळून घ्यायचं आहे पाणी, कारण त्याने आपल्या वाटणाला खूप छान अशी तर्री येईल. कारण आपलं थंड पाणी घेतलं तर इतकं व्यवस्थित रस्सा होणार नाही. जेव्हा आपण गरम पाणी घेतो तेव्हा आपले वांगी पण पटकन शिजून निघतील आणि जास्त असा वेळ पण नाही लागणार. बघू शकता आपलं वाटण अजून भाजतच आहे.
तर आता या वाटणामध्ये आपण मसाले आपले ॲड करून घेऊयात. मी कांदा लसूण मसाला ॲड केलेला आहे. त्याच्यानंतर मी लाल तिखट पण त्याच्यामध्ये 1 चमचा ॲड केलेला आहे. सुरुवातीला मी जे टाकलं आहे ते आपला घरचा मसाला आहे, काळा मसाला. नाही, आता हळद मिक्स करूयात आपण. आता आपण काळा मसाला ॲड करतो आहे. हे वाटण आपल्याला आता छान असं परतून घ्यायचं आहे परत एकदा, कारण मसाले आपले सगळे छान असे मिक्स झाले पाहिजेत वाटणाबरोबर. तर बघा तुम्ही किती छान म्हणजे आत्ताच आपलं वाटण खूप छान दिसते. तर आपल्याला आता त्यामध्ये आपण जे चिरून घेतलेले वांगे आहेत, जे आपण पाण्यात टाकून ठेवले होते, तर ते आता ॲड करून घ्यायचे आहेत. आता आपण वांगे ॲड करून घेऊयात आणि छान अशी आपली वांगी त्यात परतून घ्यायची आहेत, जेणेकरून तो आपला मसाला आपल्या वांग्यांना पण लागेल, एक छान अशी चव भेटेल आपल्या वांग्यांना. तर त्यासाठी आपण छान असं थोडा वेळपर्यंत वांगी परतून घ्यायची आहेत, कारण थोडंसं वांगी पण आपले तेलामध्ये भाजून होतील, म्हणजे लवकर शिजण्यास मदत होईल आणि चवही खूप छान लागेल. बघा आता तुम्ही मी परतून घेतलेलं आहे. तर तुम्ही यात जर थोडंसंच पाणी ॲड केलं तर तुमची सुकी वांगी पण बनवू शकतील, पण आपल्याला थोडासा रस्सा हवा आहे. त्याच्यासाठी आता बघा तुम्ही मी पाणी उकळत ठेवलं आहे तिथे. आपण चवीपुरते आता मीठ ॲड करूयात. तर आपण ते पाणी आपल्या वांगी वगैरे परतून घेतले त्यामध्ये मिक्स करूयात, कारण आपल्याला रस्सा हवा आहे. तर मी थोडं थोडं करून आता पाणी ॲड करते आहे. छान अशी आपली वांगी शिजतील, कारण आपण गरम पाणी ॲड केलेलं आहे.
देते एक मिनिट पिल्लू देते.
आणि जेव्हा आपलं पूर्ण वांगी बनवून होतील तेव्हा छान अशी तर्री येईल. मी यात खोबऱ्याचं वाटण टाकलं आहे. तुम्ही खोबऱ्याचं वाटण पण टाकू शकता आणि लास्टला थोडंसं दाण्यांचा कूट पण टाकू शकता, पण मी दाण्यांचा कूट स्किप केलेला आहे, कारण त्याने आपली भाजी थोडी अशी कलर नाही येत जेव्हा आपण दाण्यांचा कूट मिक्स करतो. जेव्हा सुकी आपण वांग्याची भाजी करतो त्यावेळेस नक्कीच तुम्ही ॲड करा दाण्यांचा कूटही आणि खोबऱ्याचं वाटणही. तर बघा आपलं उकळून निघत आहे वांग्याचा रस्सा. तर मी इकडे भाकरीची तयारी करून घेतली आहे, त्याचं काही मी शूट नाही घेतलं. बघू शकता तुम्ही माझी भाकरी बनलेली आहे एकदम छान गोल गरगरीत आणि खूप मोठी.
छान असं आपण त्याला पाणी लावून घेतोय. बघा तुम्ही, पूर्ण साईडून पाणी लावायचं, कारण आपण म्हणजे आम्ही तर सोलापूर साईडचीच भाकरी बनवतो, कारण माझं माहेर आहे सोलापूर. बघू शकता तुम्ही, मी असं व्यवस्थित सगळीकडून पाणी लावून घेतलेलं आहे. आता खालतून भाकरी शेकून झाली की आपण पलटी करणार आहोत. आणि आपल्या वांग्याचा रस्सा पण बघा किती छान उकळी मारत आहे. खूप छान असा टेस्टी टेस्टी रस्सा आपला बनणार आहे. बघा आपली भाकरी पण होते एक साईडला. भाकरी पण माझी फुगलेली आहे, पण मला थोडी अशी कडक अशी भाकरी आवडते, त्याच्यामुळे मी जास्त वेळ तव्यावरती ठेवते. बघा तुम्ही, आपली भाकरी पण बनलेली आहे. छान अशी गोल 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 गरगरीत बनलेली आहे. आणि सॉरी हा, <laughs> सारखं मी छान छान म्हणते, पण खरंच खूप छान झालेली आहे भाकरी, बघा तुम्ही. आणि आता आपला वांग्याचा रस्सा पण तयार आहे. बघा आता आपण बंद करून घेऊयात गॅस, कोथिंबीर टाकून घेऊयात. बघा तुम्ही, आपला वांग्याचा रस्सा खूप छान.